नमस्कार शेतकरी दादा.
नमस्कार दादा.
अ, नाव सांगा आपलं.
वसंत संतोष पाटील, मुक्काम पोस्ट मंगरूळ, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव.
हां. ओके, मोबाईल नंबर?
शहाण्णव पासष्ट सव्वीस झिरो सात तेरा.
हां. अ, कोणतं कारलं लावलेलं आहे?
Sun Agri ईशान.
इंडस्ट्रीजचं ईशान. बरं, कसं वाटलं कारलं?
चांगलं आहे.
चांगलं वाटलं ना?
हो.
अ, कधी लागवड केली होती?
चार जून.
हां, चार जूनला.
पन्नास पन्नास दिवसाचा तोडा आहे.
पै पन्नासव्या दिवशी पहिला तोडा सुरू झाला.
पहिला तोडा सुरू झाला.
बरं बरं. अ, काय वैशिष्ट्य काय वाटली?
वजनदार माल आहे.
हां.
थोडा लांबट आहे.
हां, आणि लांबच्या वाहतुकीसाठी?
चांगला आहे.
लांबच्या वाहतुकीसाठी एकदम नंबर एक आहे.
हो.
अ, याच्या व्हायरस काही?
कमी आहे.
बरं बरं. आणि डाव डावणी मिल्ड्यू, पावडरी मिल्ड्यू नाही आहे?
न- नाही आहे, नाही आहे.
बरं बरं बरं. अ, बाकी जे कारले लावणारे शेतकरी आहेत त्यांना काय सांगाल ईशान लावण्याबद्दल?
चांगलं आहे बुवा.
हां हां, एक नंबर वाण आहे.
एक नंबर वाण आहे.
वजनाला नंबर एक.
एक नंबर वजन आहे.
हां हां, बरं बरं बरं. हे बघा, एका एका जागेवर असलेली फळं, फळांची क्वालिटी बघून घ्या.
निसर्ग.
हां, हातातून निसटते. हे बघा. चालतं, धन्यवाद.
धन्यवाद.